नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांच्या उपस्थितीत शेकडो युवकांचा जाहीर प्रवेश. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना संपर्क प्रमुख आमदार गोपीकिशन बाजोरिया, जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना अकोला शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांच्या अकोला येथील कार्यालयामध्ये अकोल्यातील शेकडो युवकांचा जाहीर प्रवेश. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी घेतलेल्या विविध सामाजिक योजनेला सकारात्मक पाहून अकोला शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांच्या उपस्थितीत अनेक युवक घेत आहे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश. याप्रसंगी अकोला उपजिल्हा प्रमुख शशीभाऊ चोपडे, फिरोज अहमद, नझीर अहमद, शहानवाज अहमद, संतोष सोनकुसरे, बरकतभाई शहा, विशाल धोटे, प्रतीक मानेकर, अमानत शहा, बरकत शहा, इस्कान शहा, विनोद वानखडे, रोहित खिल्लारे, शिमू खान, शुभम वाणे, शहानवाड अहमद, अजय गवळी, संतोष सोनकुसरे, मीर अग्रवाल, शुभम माने सह शेकडो युवकांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश घेतला.
जय सियाराम. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच संपर्क प्रमुख गोपीकिशन बाजोरिया व जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या मार्गदर्शनात आज अकोला शहरातील विविध वार्डातील युवा कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या विविध योजना व त्यांच्या कार्यशैलीतून उत्साहवर्धक वातावरण अकोला शहरामध्ये निर्माण होण्यासाठी युवा वर्गांनी आज प्रवेश केलेला आहे. जय सियाराम.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या कामाला खुश होऊन आज अल्पसंख्याक समाजाचे युवक व काही ज्येष्ठ नागरिक व आमचे संतोषदादा सोनकुसरे, बरकतभाई, शहानवाजभाई, फिरोजभाई, नसरुद्दीनभाई या शेकडो युवकांनी आज आमचे शहर अध्यक्ष पप्पूदादा मोरवाल यांच्या ऑफिसवर येऊन प्रवेश घेतलेला आहे. तरी यांना सर्वांना मी माझ्या पक्षातर्फे, शिवसेनेतर्फे व मुख्यमंत्री साहेबांतर्फे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.